हॅलो फ्रेंड, कसे आहात? मजेत ना? तर हे बघा, आता इकडं ना बघा किती कडाक्याचं ऊन पडलेलं आहे. एकदम सकाळ संध्याकाळ थंडी वाजते आणि दिवसभर एकदम ऊन असते, एकदम कडाक्याचं.
आपला व्हिडिओ
बघा एकदम ऊन लागतंय आणि आता झालेली आहे दुपार. आता इकडं मकाला पाणी भरायचं काम चाललेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. बघा एकदम उन्हाळाच लागलेला आहे आता आणि लाईट पण सारखी सारखी जात असल्यामुळे ना सारखी मोटर चालू बंद चालू बंद करावा जावं लागतं. दिवसभर लाईटच राहत नाही चांगली अशी. आणि रात्रीची असते तर रात्रीची वाघांची भीती असते, त्यामुळे रात्रीचं काही पाणी भरणे शक्य होत नाही. त्यामुळे एक जण मोटरीजवळ बसून राहतं, चालू लाईट आली का चालू करण्यासाठी, आणि एक जण पाणी भरत असतं. बघा इकडं आपली मोटर चालू आहे मस्त बघा. आणि छान आपल्या इकडं मकाला पाणी चालू आहे इकडं. बघा इथं पाणी चालू आहे आपलं. आणि असं आपलं एकदम मोकार पद्धतीनं पाणी असतं, वाफ्यांतून पाणी असतं, असं दंडाने पाणी भरलं जातं. आता तुमच्याकडे काय बोलताय माहीत नाही आम्हाला, परंतु आम्ही दंडानेच पाणी भरतो असं.
पाणी भरलं जाते. बाजू पाणी भरून
बघा शर्विल पण आलेला आहे माझ्याबरोबर.
आणि बघा,
बघा असं पाणी मस्त खळखळ खळखळ आणि एकदम भारी वाटतंय, गारगार पाणी एकदम विहिरीचं.
चला चला, हे बघा हे बघा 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 बघा.
बघा असं पाणी जातं, मस्त वाटतं एकदम. बघा किती छान पाणी जातंय. आणि आता आपल्याला या मकाला पाणी भरायचं बघा.
आणि आपल्या इकडे या मकाला भरायचं आहे पाणी.
बघा मस्त छान पाणी पडतंय तिकडून आणि इकडं पाणी आपलं चाललंय.
बघा
आता इकडं आत्ताच मोटर चालू केल्यामुळं आत्ता पाणी भरायचे, सगळं शेत आपलं बाकी आहे. बघा छान अशी मस्त मका उतरलेली आहे आपली. बघा इकडं आत्ताशी आपले एक दोन वाफे झालेले आहे. बघा दोन वाफे झालेत. आता आपल्या तिसऱ्या वाफ्यावरती पाणी लावले आपण. बघा मस्त एकदम तुडून भरून द्यायचे, कारण की उन्हाळा लागलाय, त्यामुळं पिकांना किती पाणी दिलं ते कमीच पडतं उन्हाळ्यामध्ये. आणि दर 2 दिवसाला आपल्याला पाणी भरावं लागतं, नाहीतर आपली मका वगैरे जे काय असेल ना ते सगळं जळून जाईल. ऊनच एवढं कडक आहे ना. बघा किती छान मस्त आजूबाजूचा परिसर एकदम हिरवागार आहे, तुम्ही बघू शकता.
आणि बघा, हे बघा, हिरवंगार पाणी आहे. वाघ पण आमच्या घरी पाणी प्यायला येतो.
वाघ पण येतो आमच्या इकडे पाणी प्यायला. शर्विल बोलतो आहे ना शर्विल?
आणि तिकडे बघा आपला दादा आहे तिकडे.
हां चला, कसा वाटला तुम्हाला हा आज मकाला पाणी भरायचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.